सोलापूर शहरातील सर्व सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्या शिष्टमंडळाद्वारे समक्ष भेट घेऊन मागणी केली असता श्री गणेशोत्सव काळात स्पीकर परवानासाठी मागणी केली असता सोलापूर शहरातील विविध मंडळे प्रबोधनात्मक, सांस्कृतिक, सामाजिक, राष्ट्रीय, धार्मिक कीर्तन, प्रवचन सादर केले जातात. यापूर्वी गौरी गणपतीच्या माध्यमातून ही सवलत दिली जात होती, परंतु सोलापुरात मंगळागौर गौरीचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात नसतात. यंदा राज्य शासनाने गणेशोत्सवास राज्योत्सव जाहीर केले असून त्यानुसार वरील मागणी केल्याप्रमाणे भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. तरी आपण मागणी केल्याप्रमाणे सोलापूर शहरातील सर्व सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या ट्रस्टी पदाधिकाऱ्यांच्या वतीने निवेदन देत आहोत, तरी कार्यवाही कार्यवाही व्हावी ही विनंती या शिष्टमंडळात ट्रस्टी सुनील रसाळे, उत्सवाध्यक्ष ट्रस्टी सोमनाथ मेंढके, ट्रस्टी सचिव संजय शिंदे, ट्रस्टी गौरव जक्कापुरे, ट्रस्टी विजय पुकाळे, माजी उत्सवाध्यक्ष विनायक महेंद्रकर, ट्रस्टी विष्णू मुदळकर, मल्लीनाथ याळगी, शिवानंद येरटे, लोकमान्यचे दत्ता भोसले, विडी घरकुलचे अविनाश दासरी, राजू हिबारे, लष्कर विभाग देवेंद्र भंडारी, सागर शिंगे, विजापूर रोड रवी भोपळे, पूर्व विभाग राकेश नंदल यांची यावेळी उपस्थिती होती.
आज सो सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशुतोष साहेब यांची भेट घेऊन आम्ही अ, अ, ह्याच्या, अ, काय म्हणतो स- अ, पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांची भेट घेऊन आम्ही जे गणेशोत्सव मंडळामध्ये गणेश उत्सवामध्ये सहा उद्यापासून गणेश उत्सवाला सुरुवात होते आणि सहा तारखेला विसर्जन मिरवणूक आहे. पण जे शासनाने जे परिपत्रकानुसार पहिल्या दिवशी गण बारा वाजेपर्यंत परमिशन दिले होते, पहिल्या दिवशी आणि गौरी गौरी विसर्जन दिवशी आणि आनंद चतुर्थी दिवशी, हे तसं न करता आम्हाला मध्यवर्तीच्या मागणीनुसार आमच्या मध्यवर्तीची जी मागणी होती की लास्टचे चार पाच सहा असं मागणी होती, पण आम्ही कलेक्टर साहेबांना भेटून आज भेट घेऊन त्यांची चर्चा केली, त्यांनी सकारात्मक चर्चा करून त्यांनी सकारात्मक उत्तर देऊन करतो असं जाहीर केलं.